नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Simply marathi recipe चॅनलमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत सोयाबीन फ्राईड राईस. चायनीज म्हटलं की लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं. चला तर मग आज आपण इथे घरगुती पद्धतीने बनवूया सोयाबीन फ्राईड राईस. इथे मी बारीक असे सोयाबीन आहेत ते दोन वाट्या घेतले, त्यांना दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मी इथे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदळालाही मी छानपैकी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुवून झाल्यानंतर दोघांनाही आपल्याला वीस वीस मिनटं हे भिजत घालायचे आहेत. भिजून घातल्यानंतर इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे. मोठ्या पातेल्यामध्ये मी जवळपास तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तीन ग्लास पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. एक उकळ येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला एक उकळ आल्यानंतर जो आपण तांदूळ भिजत घातलेला होता तो यात टाकून घ्यायचा आहे. तांदूळ टाकून झाल्यानंतर याला छान एकदा खालीवर करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. त्यानंतर याला झाकण ठेवून एक उकळ येऊ द्यायची आहे. उकळ आल्यानंतर आपल्याला हा जो तांदूळ आहे हा पूर्ण शिजू द्यायचा नाही, जवळपास ऐंशी ते नव्वद टक्केच हा तांदूळ शिजला पाहिजे. त्यानंतर त्याच्यातलं पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं होतं. पाणी काढून झाल्यानंतर याला एका बाजूला ठेवलं. त्यानंतर इथे मी एक कप पत्ताकोबी, कांदा, शिमला मिरची, आलं लसणाचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले होते आणि हिरवी मिरची तीन चार हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतले होते. त्यानंतर मी इथे सोयाबीन जे घेतलेले होते त्या सोयाबीनमधून सुद्धा पूर्ण मी पाणी काढून घेतलं. त्यांना नंतर पुन्हा एका भांड्यात टाकून घेतलं. पाणी काढल्यानंतर त्यानंतर मी इथे मंचुरियनचं पीठ घेतलं, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, शेजवानची चटणी, थोडं तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून यांना कालवून घेतलं. थोडंफार पाणी हे सोयाबीनमध्ये असतं, त्यावेळेस थोडं सोयाबीनमध्ये त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. गरज वाटत असेल तर थोडं पाणी टाकून आपल्याला हा जो मसाला आहे किंवा हे जे पीठ आहे हे सगळ्या सोयाबीनला लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण याला पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून ह्याच्यामध्ये ते सगळे मसाले मुरले पाहिजे. त्यानंतर इथे मी कढईत तेल घेतलं आहे. कढईतलं तेल मी छान तापू दिलेलं होतं. कढईतलं तेल तापल्यानंतर यामध्ये जे आपण सोयाबीन जे तर इथे छानपैकी सोयाबीन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सोयाबीन छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मोठी कढई ठेवायची आहे चायनीज बनवण्यासाठी. तर आपल्याला हे सगळं हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसणाचे जे मी तुकडे केलेले होते ते घालून घेतले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची का घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरती छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला याला एक छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे शिमला मिरचीही टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची टाकून सुद्धा आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे की जेणेकरून भाज्यांचा जो क्रंचपणा आहे हा कमी व्हायला नको.
कुठेही आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची नाही, कारण की चायनीज जो पदार्थ आहे तो हाय फ्लेमवरतीच आणि लोखंडी कढईतच बनवला जातो, त्यामुळे त्याची चव अतिशय छान येते. त्यानंतर मी इथे पत्ताकोबी घेतलेला आहे. पत्ताकोबी टाकून झाल्यानंतर सुद्धा मी याला छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे सगळ्या भाज्यांमध्ये आणि छानपैकी याचा जो पण जो क्रंचीपणा आहे तो सुद्धा आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. छानपैकी याला खालीवर आपल्याला परतवत राहायचं आहे. त्यानंतर मी इथे दोन चमचे रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे. रेड चिली सॉस आणि सोयाबीनची चटणी दोन चमचे हे मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर सुद्धा मी याला छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. सगळ्या भाज्यांना हे जे सॉसेस आहे हे छानपैकी लागले गेले पाहिजे. त्यानंतर आपण जो भात शिजवून घेतलेला होता तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. भात टाकून झाल्यानंतर जे सोयाबीन तळून घेतलेले होते तेही मी इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर यांना पटपट असं मी मिक्स करून घेतलेलं होतं, कारण की खालून जो गॅस आहे तो हाय फ्लेमवर चालू आहे, त्याच्यामुळे करपण्याची शक्यता असते, म्हणून पटापट मी इथे हे सगळं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर यामध्ये अतिशय थोड्या प्रमाणातच मीठ घातलं, कारण की सॉसेसमध्येही मीठ होतं आणि त्यानंतर आपण तांदूळ ज्यावेळेस शिजवून घेतला होता त्यावेळेसही आपण पाणी घातलेलं, पाणी आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे दोघांना असं छानपैकी मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर छान असा आपला सोयाबीन फ्राईड राईस इथे तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईबही करा.